तर बघा मित्रांनो, इथे घरकुलची लिस्ट हे तुम्हाला जर पाहायची असेल तर तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवरती पाच मिनिटामध्ये तुम्ही घरकुलची लिस्ट पाहू शकता. त्यामध्ये तुमचं नाव पाहू शकता. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही घरकुलची लिस्ट हे चेक करू शकता. जर तुम्ही आधी अप्लाय केले असेल किंवा अप्लाय नसेल केलं किंवा ऑनलाईन जे ग्रामपंचायतमधून जे यादी जात असतो, तर ज्यांचे मातीचे घरं असतील किंवा ज्यांची ऑनलाईन यादी गेलेली आहे, तर तुम्ही जर तुमचे नाव चेक करायचे असेल, तुम्हाला घरकुलचे नाव तुम्हाला चेक करायचे असेल यादीमध्ये, तर तुम्ही घर बसल्या तुमच्या स्मार्टफोनवरती पाच मिनिटामध्ये अगदी चेक करू शकता. मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा मित्रांनो, तुम्ही घर बसल्या हे घरकुलची यादी चेक करू शकता मित्रांनो तुमच्या स्मार्टफोनवरती. आता चेक कशी करायची संपूर्ण प्रोसेस हे सोपी पद्धतीने तुम्हाला सांगतो मित्रांनो, व्हिडिओला नक्की बघा. बघा, ग्रामपंचायत घरकुल योजना यादी पहा मोबाईलवरती, अशी डाउनलोड करा यादी. अगदी पाच मिनिटामध्ये तुम्ही सोप्या पद्धतीने यादी डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मी जसं जसं सांगतो तशी तुम्हाला स्टेप फॉलो करायची आहे. बघा मित्रांनो, ग्रामपंचायत मार्फत विविध शासकीय योजना राबविल्या जातात. घरकुल योजना, प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना, इंदिरा गांधी आवास योजना, घरकुल लिस्ट योजना जसे की सबरी आवास योजना, रमाई आवास योजना अशा इत्यादी विविध योजना राबविल्या जातात. तशाच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून लाभार्थी गाई गोठा, फळबाग लागवड, शौचालय, नवीन विहीर बांधकाम, विहीर दुरुस्ती इत्यादी लाभार्थींना योजनांचा लाभ दिला जात असतो. या लेखामध्ये आम्ही ग्रामपंचायत घरकुल योजनांची यादी कशी पाहायची ते तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ग्रामपंचायत घरकुल लिस्ट कशी चेक करायची. तर बघा, ग्रामपंचायत मार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी जॉब कार्ड लागत असते. बरोबर मित्रांनो, तुमच्याकडे जॉब कार्ड आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा. जर नसेल ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपल्याकडे जर जॉब कार्ड असेल तर ग्रामपंचायत योजनांचा लाभ घेण्यासाठी मदत होऊ शकते. ग्रामपंचायत घरकुल योजनेची यादी पाहण्यासाठी येथे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला खालील पद्धतीने मी सांगणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप हे बघू शकता मित्रांनो, खाली स्टेप फॉलो करून आपल्या ग्रामपंचायत घरकुलची यादीची तुम्ही घरकुल लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्ही अगदी पाच मिनिटामध्ये चेक करू शकता मित्रांनो. तर बघा, आता स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतो मित्रांनो. महाराष्ट्र घरकुल योजना लिस्ट. आता बघा, महाराष्ट्रामध्ये जर का तुम्ही राहत असाल तर अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. तर बघा, मोबाईलमध्ये घरकुल योजनेची यादी पाहण्यासाठी आपण मोबाईलवरून यादी कशी पाहायची सविस्तर माहिती पाहूया मित्रांनो. बघा, घरकुल योजना वेबसाईट. आता हे जे वेबसाईट मी तुम्हाला सांगत आहे ते वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तर तुम्हाला त्यावरती फक्त क्लिक करायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे या ब्राउझरवरती ओपन होऊन जाल मित्रांनो. तर तुम्हाला त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा, अ, मोबाईल ब्राउझरमध्ये जसे क्रोम ब्राउझर, गुगल ब्राउझर, तुम्ही गुगल किंवा क्रोममध्ये ओपन करू शकता मित्रांनो. डायरेक्ट तुम्ही क्लिक केल्यावर ते डायरेक्ट रिडायरेक्ट तुम्हाला क्रोमवर किंवा गुगलवरती घेऊन जाणार मित्रांनो. बघा इथे लिंक दिलेली आहे, ही लिंक ओपन करावी. त्यानंतर खालील फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे ती रेषा मेनूवरती क्लिक करा. त्यानंतर अ, आवास सॉफ्ट या ऑप्शन समोर बा बाणावर क्लिक करा. त्यानंतर दुसरा मेनू ओपन होईल, त्यामध्ये रिपोर्ट ऑप्शनवरती क्लिक करणे आहे. तुम्हाला बघा शक बघू शकता मित्रांनो, जसे तुम्ही लिंकवरती क्लिक केले, लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघू शकता असे ह्या ह्या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचे. जे थ्री लाईन्स तुम्हाला दिसत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, आवास सॉफ्ट यावरती तुम्हाला क्लिक करून ठेवल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इथे अ, पाच ऑप्शन मिळणार आहे मित्रांनो. तर त्या पाच ऑप्शनमधून तुम्हाला सेकंड नंबरचं ऑप्शन रिपोर्ट ऑप्शन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही त्यावरती क्लिक केलं, बघू शकता रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा खालीलप्रमाणे नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. जसं तुमच्यासमोर नवीन पेज ओपन झालं त्यानंतर तुम्हाला P M A G report, आता बघू शकता पी एम ए वाय, आता P M A Y G report तुम्हाला यावरती क्लिक केल्यानंतर सेकंड ऑप्शन तुम्हाला फर्स्ट इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघू शकता A I A Y Indira Awas Yojana report beta version. तर बेटा व्हर्जन तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला फॉलो करायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्हाला जर समजत नसेल तर मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ते पेज ओपन होईल. तर ते पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला कुठे जायचं अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न पडणार. तर त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला इथे जायचं आहे मित्रांनो. बघू शकता इथे तुम्हाला थ्री लाईन्स दिसेल. तर बघू शकता यानंतर तुम्हाला अ, आवास सॉफ्ट आवास सॉफ्ट तर तुम्हाला यावरती जायचं आहे. आवास सॉफ्टवर तुम्ही कर्सर नेला तर रिपोर्ट या ऑप्शनवर तुम्हाला जायचं. अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर लाईव्ह पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. त्यानंतर बघा अ, इथे तुम्हाला से असे दोन ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर त्यानंतर तुम्हाला second option I A Y Indira Awas Yojana beta version यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता वरील फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे आवास योजनेची नावे पाहण्या पाहायला मिळतील. अ, प्रधानमंत्री आवास योजनेची यादी पाह पाहायची असेल तर पी एम ए जी या बटन ऑप्शनवरती क्लिक केला. त्यानंतर क्लिक केल्यानंतर इंदिरा आवास योजनेची यादी पाहण्या पाहायची असेल तर I A Y Indira Awas Yojana यावरती आपण क्लिक केलं. यादी पाहण्यासाठी household progress against the target final financial year या ऑप्शनवरती क्लिक करावे. पुन्हा एक नवीन पेज खालीलप्रमाणे ओपन होईल. तर बघू शकता आता आपल्याला बघू शकता या इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर अ, बघू शकता मित्रांनो फायनान्शियल रिपोर्ट, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला दाखवलं आहे मित्रांनो, बघू शकता हाऊस फायनान्शियल रिपोर्ट, तर बघू शकता यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. फर्स्ट इथं ऑप्शन मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही त्यानंतर इथं फर्स्ट ऑप्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता इथे फर्स्ट ऑप्शन आपल्याला पाय जसं physical progress report I A Y, तर बघू शकता इथे तुम्हाला फर्स्ट ऑप्शन पाहायला मिळणार आहे. ए मध्ये ए डब्यामध्ये तुम्हाला फर्स्ट ऑप्शन इथे पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता मी तुम्हाला इथे दाखवत आहे मित्रांनो. तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर जसे तुम्ही क्लिक केलं तर अशा प्रकारे तुमच्यासमोर ऑप्शन खुलेल. तर त्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. बघू शकता P M A G कम्युल्यूट यावरती तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आलेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीसची यादी. त्यानंतर बघा तुम्हाला इथे ऑल स्टेट पाहायला मिळणार आहे. तर तुमचं स्टेट जसं की महाराष्ट्र तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुमचं गाव इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता इथे दाखवल्याप्रमाणे इथे समोरचं जसं की वरचं P M A Y G हे ऑटोमॅटिक लिहून जाणार. त्यानंतर प्रधान आवास योजना बघू शकता इथं प्रधानमंत्री आवास योजना इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता प्रधानमंत्री आवास योजना तर फर्स्ट आपल्याला दिलेलं आहे P M A G commute, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसची यादी जर तुम्हाला पाहायची असेल किंवा त्याच्या मागील यादी जर तुम्हाला पाहायची असेल तर ते देखील तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. न्यू न्यू यादी तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर बघा इथे तुम्हाला तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे, जसं की नागपूर जे कुठलं असेल तुमचं तुमचं तालुका, जिल्हा हे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे तुम्हाला लाईव्ह दाखवतो मित्रांनो. इथं बघा इथं तुम्ही जसं की इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना, त्यानंतर महाराष्ट्र म्हणजे तुमचं स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे, त्यानंतर जिल्हा, त्यानंतर तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता गाव सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर भरपूरशा मित्रांना समजत नसतो की करायचं काय. तर बघू शकता करायचं काय, तर तुम्हाला इथे काहीच करायचं नाही मित्रांनो. तुम्हाला इथे हे जो कॅप्चा दिलेला आहे तर ह्या कॅप्चाचा मतलब काय असणार आहे मित्रांनो, तर बघा सतरा प्लस दहा, तर सतरा प्लस दहा इथे सत्तावीस झालेले आहे. तर याचं आन्सर तुम्हाला हे टोटल लावून या captcha the the answer is, तर या डब्यामध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे. सतरा प्लस दहा म्हणजे सत्तावीस झाले. तर तुम्हाला या कॅप्चा टाईप कॅप्चामध्ये तुम्हाला सत्तावीस फिल करून सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. जर इथे मायनस दिले असेल तर तुम्हाला इथे भाग म्हणजे मायनस करावं लागणार आहे, गुणाकार दिलं असेल तर गुणाकार करावा लागणार आहे, भागाकार दिलं असेल तर तुम्हाला इथे भागाकार करावा लागणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे ॲन्सर द्यावं द्यावं लागणार आहे. इथे तुम्हाला क्लिक करून त्याचं ॲन्सर टाईप कॅप्चाच्या डब्यामध्ये तुम्हाला टाकून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, योजनेनुसार आर्थिक वर्षी निवडल्यासाठी पर्याय येतील, त्यामधून तुम्हाला ज्या वर्षीची यादी पाहायची असेल ते नि-, वर्ष निवडा. सर्वप्रथम आपले राज्य निवडा, त्यानंतर आपला जिल्हा, नंतर आपले गाव निवडा. The answer is खालील चौकामध्ये टाईप कॅपच्यावरील अंकांची बेरीज, वजाबाकी, संख्या, भागाकार, गुणाकार इतर जे कुठलं तुम्हाला तिथे दिसेल त्याचा आन्सर तुम्हाला देऊन सबमिट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाची घरकुल यादी पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता तुम्हाला आता इथे तुम्हाला लाईव्ह दाखवतो मित्रांनो. जसं की बघा आता आपण जसं की दोन हजार चोवीस पंचवीस बघूया मित्रांनो. दोन हजार चोवीस पंचवीस यादी आज आपण बघणार आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ज्या योजनेमधनं फॉर्म भरला असेल तर त्या योजनेमधनं तुम्हाला त्या योजनेचं नाव इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बघा स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही कुठल्या स्टेटमधनं आपला व्हिडिओ बघत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. त्यानंतर बघा तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसं डिस्ट्रिक्ट तुमचं नागपूर असेल, नांदेड असेल, इतर कुठलंही डिस्ट्रिक्ट तुमचं येत असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथे तालुका, तहसील तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे मित्रांनो. त्यानंतर बघा तहसील सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन मिळेल मित्रांनो. मी सांगितल्या पद्धतीने तुम्हाला एक ऑप्शन मिळाला नव्वद प्लस शंभर, म्हणजे इथे तुम्हाला एकशे नऊ ॲन्सर इथे द्यावं लागणार आहे मित्रांनो. बघू शकता इथे एकोणीस प्लस इथे नव्वद दिलेला आहे, मतलब एकशे नऊ आपल्याला इथे ॲन्सर द्यावा लागणार आहे. बघू शकता मित्रांनो इथे पंचायत नेम, आता इथे तुम्हाला भरपूरशा याद्या तुम्हाला पाहायला मिळालेल्या आहे मित्रांनो. बघू शकता इथे एकवीस, इथे वीस एकवीसची यादी, आता इथे भरपूरशा याद्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही मोबाईलवरती पाहू शकता मित्रांनो, मी तुम्हाला लॅपटॉप लॅपटॉपवरती दाखवत आहे. बघू शकता एकोणीस वीसची यादी, वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस, तेवीस चोवीस, चोवीस पंचवीस आणि इथं बघू शकता चोवीस पंचवीसच्या याद्या इथं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघू शकता मित्रांनो इथे तुम्हाला लाईव्ह प्रूफ मी दाखवत आहे. आता तुमचं जर तुमचं नाव याच्यात आहे का हे कसं चेक करायचं, तर बघू शकता इथे साईडला तुम्हाला असा कर्सल पाहायला मिळणार आहे. बघू शकता आग्रा, अंबाडा, इथं तुम्हाला तुमचं गाव इथं पाहायला मिळणार आहे. तर त्या गावामध्ये तुमचं नाव आहे का ते देखील तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघू शकता इथं गाव आपल्याला पाहायला इथे यादी आलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता इथे तुम्हाला यादी आलेली आहे. तर त्या गावामध्ये कि-, किती योजनेचा घेतलं तुम्ही ते संपूर्ण माहिती इथे चेक करू शकता मित्रांनो. तर बघू शकता इथे तुमचं गावाचं नाव आणि कोणत्या वर्षीचं तुम्ही घरकुल योजनेत नाव टाकलेलं होतं, संपूर्ण यादी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या इथे चेक करू शकता. इथे सध्या मी तुम्हाला इथे डेमो दाखवलेला आहे म्हणून इथे तुम्हाला काही पाहायला मिळत नाही. इथे सगळी माहिती तुम्हाला इथे झिरो झिरो दिसत आहे. इथे डेमो म्हणून आज, आज आपण चेक केलेलं, परंतु तुम्ही जर स-, संपूर्ण माहिती इथे बरोबर टाकली, इथे तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं, बरोबर माहिती जर का तुम्ही टाकली तर तुमच्या इथे संपूर्ण नाव देखील तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे मित्रांनो. भरपूरसे ऑप्शन इथे आहे, इथे तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या स्मार्टफोनवरती अप्लाय देखील करू शकता घर घरकुलसाठी. तर अप्लाय कसं करायचं तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो, परंतु तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती भेटत राहणार. तर मित्रांनो बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून ज्यांच्याकडे घरकुल अप्लायची यादी त्यांना पाहायची असेल तर ते देखील मोबाईलवरती पाहू शकते. आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहणार मित्रांनो. तर या चॅनलवरती योजना संदर्भात कुठली कुठली योजना असू द्या, शेतकरी संदर्भात योजना किंवा कुठली योजना असू द्या, तुम्हाला सगळ्यात आधी ह्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करा मित्रांनो, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन भेटत राहणार. तर मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.